आज आपण वॉरेन बफेट यांना जगातील सर्वात मोठा गुंतवणूकदार म्हणून ओळखतो. पण हा टप्पा एका रात्रीत आलेला नाही. कॉलेज संपल्यानंतर ते बर्कशायर हॅथवेमध्ये मालक झाले नाहीत. या दोन टप्प्यांच्या मध्ये आहे संघर्ष, नकार, कमी पगार आणि चुकीचे निर्णय आणि जबरदस्त संयम. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत कॉलेज संपल्यानंतर Berkshire Hathaway पूर्णपणे हातात येईपर्यंत वॉरेन बफेट यांनी नेमकं काय केलं. 1951 साली वॉरेन बफेट यांना कोलंबिया बिझनेस स्कूलमधून शिक्षण पूर्ण केलं. त्यांचे गुरु होते बेंजामिन ग्राहम. बफेट यांची पहिली इच्छा होती ग्राहम यांच्या कंपनीत काम करण्याची, पण इथेच त्यांना धक्का बसला, कारण बेंजामिन ग्राहम यांनी सुरुवातीला बफेट यांना नोकरी नाकारली. कल्पना करा, इतका हुशार विद्यार्थी आणि तरीही नकार. पण बफेट हार मानणाऱ्यातले नव्हते. मग बफेट यांनी वडिलांच्या ब्रोकरेज फर्ममध्ये इन्व्हेस्टमेंट सेल्समन म्हणून काम सुरू केले. सन 1954मध्ये बेंजामिन ग्राहम यांच्या ग्राहम न्यूमॅन कॉर्पोरेशनमध्ये सिक्युरिटीज अनालिसिस म्हणून नोकरी मिळाली. पगार कमी होता, पण शिकण्याच्या संधी अमूल्य होत्या. आता इथे बफेट वेगवेगळ्या गोष्टी शिकले. इंट्रिन्सिक व्हॅल्यू कसा काढायचा, मार्जिन ऑफ सेफ्टी म्हणजे काय असतो, मार्केटच्या भावनांपासून दूर कसं राहायचं. पण त्यांना एक गोष्ट लक्षात आली की ग्राहम फारच नंबरवर विश्वास ठेवत होते, परंतु ते स्वतः मात्र क्वालिटी बिझनेसकडे झुकत होते. आणि इथूनच पुढे बफेट यांनी स्वतःची शैली तयार केली आणि त्याला आकार दिला. 1956मध्ये ग्राहम यांनी त्यांची कंपनी बंद केली. सगळे हुशार लोक न्यूयॉर्कमध्येच राहिले, पण बफेट मात्र ओमाहाला निघून आले. वॉल स्ट्रीट सोडून गावाकडे आले म्हणून लोक त्यांच्यावर हसले, पण बफेट म्हणाले, मला शांतपणे विचार करायचा आहे आणि त्यामुळे मला मोठ्या शहरांचा गोंगाट नको आहे. मात्र हा निर्णय त्यांच्या आयुष्यातील टर्निंग पॉईंट ठरला. 1956मध्ये वॉरेन बफेट यांनी बफेट पार्टनरशिप लिमिटेड सुरू केली. यासाठी त्यांनी मित्र, नातेवाईक आणि स्वतःकडील भांडवल वापरले. सुरुवातीला फक्त 7च लोकांनी त्यांच्याकडे गुंतवणूक केली. बफेट यांची अट स्पष्ट होती, मी पैसा तिथेच गुंतवेन जिथे व्हॅल्यू आहे. शॉर्ट टर्म स्पेक्युलेशनमध्ये गुंतवणूक करणार नाही आणि मार्केट खाली गेले तरी घाबरायचं नाही. याचा परिणाम असा झाला की मार्केट 10% परतावा देत होते, पण बफेट 25 ते 30% रिटर्न देत होते. इथेच बफेट यांची ओळख एक असामान्य गुंतवणूकदार म्हणून झाली. या काळात बफेट यांची नजर पडली Berkshire Hathaway या एक टेक्स्टाईल कंपनीवर. ही कंपनी अडचणीत होती, पण शेअर स्वस्त होते. बफेट यांनी शेअर्स खरेदी सुरू केली. नंतर कंपनीच्या मॅनेजमेंटने शेअर्स परत खरेदी करण्याचं वचन दिलं.
पण मॅनेजमेंटने नंतर शब्द फिरवला. इथे बफेट भावनिक झाले आणि त्यांनी ठरवलं, मी ही कंपनी ताब्यात घेणार. नंतर बफेट स्वतः म्हणाले, बर्कशायर घेणं ही माझी मोठी चूक होती, पण ह्या चुकीतून मोठं साम्राज्य उभं राहिलं हे सत्य आहे. 1969मध्ये बफेट यांनी मोठा निर्णय घेतला आणि बफेट पार्टनरशिप लिमिटेड बंद केली, कारण मार्केटमध्ये शेअर्स अतिशय महाग झाले होते आणि त्यांना त्यामध्ये व्हॅल्यू सापडत नव्हती. त्यांनी सर्व गुंतवणूकदारांचे पैसे परत दिले आणि स्वतःवर लक्ष केंद्रित केलं, म्हणजेच बर्कशायरवर. इथून पुढे टेक्स्टाईल कंपनी हळूहळू इन्व्हेस्टमेंट व्हेकल बनू लागली होती, पण तो पुढचा अध्याय आहे. कॉलेजनंतर इथेपर्यंतच्या प्रवासात बफेट यांनी लगेच श्रीमंत होण्याचा प्रयत्न केला नाही. कमी पगारातही काम केले, योग्य गुरु निवडले, संयम ठेवला आणि स्वतःची विचारसरणी तयार केली. म्हणूनच ते म्हणतात, "You don't need to be a brilliant, you need to be disciplined." Berkshire Hathaway आधीचा वॉरेन बफेट यांचा हा प्रवास प्रत्येक तरुण गुंतवणूकदार आणि उद्योजकांसाठी प्रेरणा आहे. जर तुम्हाला तुमच्या पुढच्या व्हिडिओमध्ये बर्कशायर हॅथवे कसं इन्व्हेस्टमेंट एम्पायर बनलं हे जाणून घ्यायचं असेल, तर या व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांशी शेअर करा आणि आमच्या बचत मंत्राच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.